सांगोला तालुक्याचे आमदार शहाजीबापू पाटील यांचे यलमार मंगेवाडी येथे भव्य दिव्य असे स्वागत आणि जंगी मिरवणूक काढण्यात आली. सांगोला तालुक्यातील यलमार मंगेवाडी येथील यलमार समाजासाठी सांगोला शहरात नगरपालिका हद्दीत यलमार समाजासाठी सभागृह दिल्याबद्दल आमदार शहाजीबापू पाटील यांचे भव्य दिव्य स्वागत आणि मिरवणूक काढण्यात आली. यावेळेला काही महिलांनी आमदार शहाजीबापू पाटील यांचे औक्षण केले आणि पुढील कार्यास शुभेच्छा दिल्या. सांगोला तालुक्यातील यलमार समाजाची अनेक वर्षापासूनची मागणी आमदार शहाजीबापू पाटील यांनी पूर्ण केल्याबद्दल शहाजीबापू पाटील यांची रथातून मिरवणूक काढण्यात आली. फटाकड्यांची आतिषबाजी करण्यात आली. यावेळेस यलमार समाजातील तरुणांच्या आणि कार्यकर्त्यांच्या चेहऱ्यावरती आनंद दिसून आला. सांगोला तालुक्याचे आमदार शहाजीबापू पाटील यांच्यावर पुष्पवृष्टी करण्यात आली.